तुम्हाला. आता मी सुट्टी देत नाही. आता बघा तुम्ही बचाक पचाक पचाक करून. चला.
त्याला आईस्क्रीम रोज घेऊन ये जाऊ एक संध्याकाळचं.
सॉरी सॉरी, मैं मेरे का ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
Hello guys, good morning, welcome to my new blog. तर चला, 7:30 वाजून गेलेले आहेत. दोन्ही साहेब बसलेले आहेत निवांत, एका पाठोपाठ एक आरामात बसलेले आहेत. एक इकडं तोंड करून, तिकडं तोंड करून.
आराम नाही, चालू केले मोटर.
हा.
मोटर चालू केली आहे पाण्याला, आराम नाही.
का सांगता का?
व्होल्टेज नाही म्हणून थांबले थोडे, बारीक येते पण.
असं आहे बे. चला, जाऊ का? ओके, बघू, जाऊ का बघू. हे बघ या, जाऊ का? शेपूट आणू नकोस. अ बापा, हां, फिरलेला आहे साहेब आपला. हे बघ, सुरू झाली यांचं. मम्मीचं काय झालं बघू. मम्मीचा आवरावरी चाललेला आहे. खूपच कंटाळलेली दिसते चेहऱ्यावरनं. चला जाऊ. चलो जाते. हा, काय म्हणलीस?
तुमचं तुमचंच होईना म्हणलं काम.
आहे ना, हे टोला म्हणत काय?
मग स्वरा नाही.
मग?
इशारा आहे.
आपलं आपलं.
इशारा.
आपलं आपलं.
तुमचं होऊन तुम्ही एखादं मम्मीच काम कसं करू लागणार?
काय करणार आहे? मम्मी पडल्यानं जाऊन बेडवर, मग काय करणार आहे गाणं?
काय बडबडते काय का
कोकणी.
मम्मीकडे कशी बघते बघितलं दोघं पण.
हाडचाल.
तोपर्यंत एखाद्यानं पिशवी घालून ती बारडी आत घेतली असती.
तसलं सांग नकोस, एवढं बसायला सांग.
तुला काय नको.
सगळ्यात वयस्कर माणूस कोण आहे?
बगऱ्या.
चुरचूर करून त्या वयस्कर माणसाला
हां हां हां, हे पॉईंट बोलला बा.
चुरचूर करायचं नाही. वयस्कर माणसानं गपचीप बसून खायचं.
समजलं का?
ती बी द्या, बसून बी खाऊन द्या नाही, सारखं मोठा दाखवताय मला.
कशाला?
पायाचं वाटोळ झालं माझ्या.
शेती करायची म्हणल्यावर तेवढं होणार आहे.
कधी पायाला कधी चीर नव्हती माझ्या, कधी पायाला चीर नव्हती.
कच्छू कच्छू पाणी के लिए कच्छू खोना पडता है. हा. मग
गुळगुळीत पाय होते पोटामुळे.
बसलेला जागा उठवत नाही, गुळगुळीत पाय मला.
<laughs> चला, त्यांचं दररोजच आहे असं आहे सीन यांच्या दोघांचं.
करा. करा इथनं. कशाचा सीन बळ बघताय माझं?
रडू नकोस.
मी रडत नसते.
मी पण मदत करतो तुला. हो, ही वा, सोडलं लगेच. कुठं जायचं आहे?
चल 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 परे.
फालतूगिरी. चला, इकडे तर अंधारच आहे, अंधारच आहे, अंधार.
ड्रम आपलं ड्रम.
चला, जाऊ का?
जाऊ.
ही अंडी पहिली घे, उठलेला आहे साठ. ये ये ये, अगं येतच नाही पहिल्यासारखं.
ए, इतना अंधेरा क्यों है मेरे?
पाणी प्यायला आलास? अवघड आहे, घाबरते वर यायला आता. नुसते शेपूट बाय कशी हलते बाबा. अगं बाबा, आबा आबा बा, माकड तोंडी. चल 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 चल. अरे बापा, हा राग राग आला, राग आला, राग आला, राग आला, मला माहिती आहे तुला राग आला. चला ये ये ये. बापरा, चला चल. गप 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 रे, सोड सोड. हो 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 हो, हा गप. हो हो हो, बघा, सोड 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 सोड. मी चाललो, मी चाललो, मी चाललो, मी चाललो.
काय पापा पी पी पापा पापा पी.
ये इकडं, चला.
पापा पी.
चला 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 चला.
पापा पी समजू.
आ इथं जेवण सुरू आहे त्यांचे बा, काकडी चिराचिरी. चला, आज आहे स्पेशल पिठला, चपाती, आमटी आणि भात आहे इसमें. सुरू करू. आणि इकडे भाकरी आहे, पिठलं भाकरी. त्यामुळे पप्पा कसं शांत बसतात, भाकरी नाही म्हणलं काय बोलणार नाही. आता मीठ आहे ना, मीठ पाहिजे. ती का तिथं मीठ आहे खाली त्याच्या.
कुठे गेली? हा,
खाली ठेवल्या डब्यापाशी तिथंच की.
सगळं उलटा पालटा केल्यावर.
ती ती विचारा.
छान उलट छान केलं की.
हा.
राज, तुम्ही थोडं आतच यावे. राज, तुम्ही बसला का हो? राज, अगो तुझ्या मायला नमस्कार, आशीर्वाद आशीर्वाद. सकाळचा घेतला. अगो बापरे, आशीर्वाद.
चुकून तुला नको.
अरे बा,
काय चुकून खाते ती ग?
रिटर्न आला यो.
त्यांना कळलं नाही काय, संध्याकाळी नसते ना. हे सर माग तिकडे, सर माग तिकडे.
घ्या या की.
नाही बा, नाही येणार.
कलिंगड स्पेशल आता सुरू आहे. कलिंगड खाऊ आता रात्रीचे. सकाळचा टाव मारतात दोघं जण, मला एकट्याला खायला लागते आता.
हे असं धरतोस नरड धरतोस बाकी.
हे तिसरं.
खाण्याचं काय नाही मला.
नरडं धरते आणि काय तेरटं धरते. मला पण द्या कोणीतरी, मी आलोय शेपूट हलवत. मला दिला तर बरं होईल, कारण माझ्या तोंडात अशी लाळ गळेल एकदमच, जीभ बाहेर सकट.
दिंडी द्यावं इकडं त्याची.
जीभ एकदम हलकीशी बाहेर निघालेली आहे, जिबळ्या चाटत आहे.
दिंडी येतोय पाठीमागे तिकडे.
चला, मलाही थोडं दिलं तर बरं होईल, माझं जरा पुण्य लाभेल तुम्हाला. आता मी सुट्टी देत नाही, आता बघा तुम्ही बचाक पचाक पचाक करून. चला,
त्याला आईस्क्रीम रोज घेऊन ये जाऊ एक संध्याकाळचं.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
त्याला का मला या.
त्याला.
ये.
चला, त्यांचं नादा लागलं म्हणजे अवघड आहे. त्याला आईस्क्रीम घेऊन या म्हणा रोज, काय सांगा त्यांना.
घ्या की त्याचं होईल.
चल व्लॉगला बंद बंद करूया व्लॉगला. हां, अगो बापरा, व्लॉगला बंद. हां, व्लॉगला अशा तऱ्हेनं बंद करू. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक बाय कर, बाय बाय बाय. हां बाय काय.